अरे बाबा, हे एक मोबाईल यातला सटकतो, तो जर दादाच्या अंगावर जाऊन पडला ना. हा, ओके. रागेच नाही दादा. कुठं दादा? कशाला तिथं दादाच्या अंगावर जाऊन बसतो? काय बोलतो लगा तू? थांब. तू कोण, काय म्हणजे काय तुमचा परिचय काय?
MPSC.
Sir, वकील साहेब, सांगा ना थोडं. MPSC चे विद्यार्थी तुमच्यासाठी आलो तर आम्ही सगळे लोक सरकारवर काय दबाव पडत.
मी तुमच्यासाठी सांगतो.
मग तू थोडं थांब ना मागं, सरक मागं. भावी अधिकारी तर राव, असं सहकार्य करा ना थोडं. अरे मोबाईल जरी सटकला ना, दादा अंगावर जाऊन पडत, मला गालबोट लागेल ना. हे आज लाखो
शांत राहा दादा. सगळ्यांना मंत्रालयात सीएम डीसीएम साहेबांच्या सगळीकडे फोन लावतायत, थोडं शांत राहा.
शांत राहा, शांत थोडस.
ते त्याला खाली बसायला लावा.
अरे फोन चालू आहे दादांच्या इकडं. ए खाली उतर भैया, खाली उतर.
काय नाही, आंदोलन आहे प्रतिकात्मक. विद्यार्थ्याला चेहरे लपवून आंदोलन करावायची वेळ आली राव. किती वाईट आहे महाराष्ट्रात.
संविधानिक हक्क काढून घेतात. काल शांततेत बसलेल्या विद्यार्थ्यांना उचलून नेलं.
बरोबर आहे की नाही? एक वर्ष नाही ना, ह्याला म्हणा वैष्णवला.
ज्ञानदेव भाऊ फोन संपला.
काय झालं? काय पाहिजे? काय पाहिजे सचिन दादा?